नमस्कार, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याची आमटी. चला तर
शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य शेंगदाणे, बटाटा. तुम्हाला जशी आमटी पाहिजे तशी तुम्ही शेंगदाणे घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जाड हवी असेल आमटी तर तुम्ही शेंगदाणे जास्त घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाज भाजलेले आपल्याला समजणार कसे, तर हे बघा, हे बघा, एक दोन पाण्यामध्ये मी वरीचा भात धुतलेला आहे. तर इथे गरम पाणी करत ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये वरीचा भात टाकायचा. मी साईडला असा वरीचा भात शिजवत ठेवलेला होता आणि साईडलाच मी आमटी करत होती. वरीचा भात आमटीसोबत खूप छान लागतो. हे शेंगदाण्याचं तेल होतं, त्याच्यामध्ये मी टाकलं जिरं, मग टाकलं आहे कडीपत्ता आणि त्यानंतर टाकली आहे मिरचीची पेस्ट. ती थोडी गरम करायची तेलामध्ये चांगली आणि मग त्याचा तांबडा असा कलर होतो तोपर्यंत परतायची. बघा, मी अशी पेस्ट टाकल्यानंतर ती परतवत आहे. त्याचा जसा कलर तांबडा होतो थोड्या वेळाने, तर त्यामध्ये बटाट्याचं किस टाकायचं, उकडलेल्या बटाट्याचं. मग ते चांगलं असं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये पाणी आपल्याला टाकायचं आहे थोडंसं. हे थोडं मीठ टाकायचं चवीनुसार, सेंधव मीठ आहे हे. आणि मग त्यात पाणी ॲड केल्यानंतर चांगलं प्रकारे ते आपल्याला गरम करायचं आहे, चांगल्या प्रकारे उकळ घ्यायची आहे. आपल्या थिकनेसप्रमाणे आपण त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं जे पेस्ट केली होती ती टाकायची आहे. ही बघा, हे पाणी टाकून हे पण तुम्ही ॲड करू शकता फेकून देण्यापेक्षा. मग हे आमटीचा असा कलर झाला पाहिजे. बघा, अशी आमटी तयार झालेली आहे.
चला तर मग आता माझी डिश रेडी आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण अशी करून बघा. आणि मी कोकम आणि गूळ नाही टाकले आहे. जर तुमच्या इथे उपवासाला चालत असेल तर तुम्ही ती ॲड करू शकता. तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. चलो bye, thank you so much.